बाळासाहेब थोरात आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो आणि साहेब कीर्तनात मी काय बोलायचं याचा अधिकार जो जे तो ते लावो म्हणत मला ज्ञानोबा तुकोबांच्या परंपरेने दिलाय छत्रपती शिवराज शंभूराजांनी दिलाय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलाय कीर्तनात मी कोणत्या विषयावर बोलायचं आणि शांततेत विरोध होणार शांततेत कधी विरोध होत असतो का अहो धावून आल्या अंगावर सरळ सरळ दिसतंय व्हिडिओ मध्ये आणि तुम्ही मानताय शांततेत विरोध झालाय पण काल मी सांगितलं नाही मी समाज कंटक मानलो त्यांना त्यातला एक तुमचा पीए होता आणि दुसरे तुमचे कारखान्यातले कामगार होते अहो आमच्या कीर्तनाला गर्दी होतीये ते तुम्हाला खटकताय का आणि आमच्यामुळे आमचा हिंदू बांधव जागा होतोय हे तुम्हाला खटकताय का म्हणून हल्ले करताय आणि साहजिकच विरोध होणार म्हणताय म्हणजे तुम्ही समर्थन देत आहे का कीर्तनकारांवर हल्ले करणाऱ्यांना इथून पुढच्या काळात जर कीर्तनकारांवर हल्ले झाले संगमनेर तालुक्यात तर आरोपी बाळासाहेब थोरातांना सुद्धा बनवलं पाहिजे त्यांचा हा व्हिडिओ त्यासाठी पुरावा वापरला पाहिजे तुमच्या वयाचा मी आदर करतो म्हणून तुम्ही मानाला येईल ते जर बोलत असाल बाळासाहेबजी नाही जमणार नाही साहेब जय श्रीराम